सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातील अशी काही पिके आम्ही सांगणार आहोत की ज्याच्यामार्फत तुम्ही 60 ते 65 दिवसामध्येच अगदी 20 लाख रुपयापर्यंत उत्पन्न सहजासहजी काढू शकता. ही पिके अशी आहेत की याला सगळ्यात कमी खर्च येतो, याला मेहनतसुद्धा सर्वात कमी लागते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याला वर्षभर मागणी ही सारखीच असून याला रेटसुद्धा सगळ्यात जास्तच भेटत असतो. म्हणजे अगदी 100-100 150-150 रुपये किलोपर्यंत याला सहजासहजी रेट भेटत असतो.
भारतातील सर्वात शक्तिशाली ग्लॅडिएटर पंप, ज्यामध्ये 100 PSI ची मोटर आणि 4.0 लिटर पर मिनिटचा उत्कृष्ट आउटफ्लो, ओरिजिनल 12 बाय 12 अँपियर दीर्घकाळ चालणारी बॅटरी, चांगल्या दर्जाचा ब्रास टेलिस्कोपिक लान्स, 5 प्रकारचे नोझल आणि वॉशर फ्री, एका खोलीला प्रकाशमय करण्यासाठी फ्री LED bulb, सहजरित्या चालणाऱ्या क्लच सोबत सेफ्टी किट, फ्लास्क, मजबूत प्लास्टिक बेस, मऊ मजबूत बेल्ट आणि आकर्षक ऑफर्ससह भारतात फक्त ॲग्रोस्टारवर उपलब्ध.
ही पिके अशी आहेत की यांचं उत्पादन एकदा चालू झालं की त्यानंतर ते दररोजच्या दररोज 4 ते 5 हजार रुपये तुम्हाला सहजासहजी मिळून देऊ शकतात. याला विकण्यासाठी ना तुम्हाला जास्त लांब जायचं आहे, कुठलं नवीन मार्केट पाहायचं आहे, अगदी तुमच्या घराच्या आसपास जरी याची विक्री केली तरी सहजासहजी तुम्ही याच्यामधनं बरेचसे पैसे कमवून अगदी मालामाल होऊ शकता. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही पिके कुठली आहेत, यांची लागवड कशी करायची, याला जमीन कशी असायला पाहिजे याविषयी तर माहिती देऊच, पण त्याचबरोबर यांचं खर्चाचं उत्पन्नाचं गणितसुद्धा सांगणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी काही मार्केटिंगच्या संबंधित अशा काही टिप्स सांगणार आहोत की ज्याच्यामार्फत तुम्ही या पिकांमधनं दुपटी तिपटीनं नफा सहजासहजी कमवू शकता. तर त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा आणि आमच्या फेसबुक पेजलाही व्हिजिट करा. सप्टेंबर ऑक्टोबरमधील अशी 3 पिके की ज्यांची मागणी वर्षभर सारखी, ज्यांना रेट हा सर्वात जास्त म्हणजे 150 ते 200 रुपये किलोपर्यंत रेट आणि अगदी थोड्याच दिवसात म्हणजे 35 ते 40 दिवसात 50 दिवसांचं उत्पादन काढून सहजासहजी तुम्ही मालामाल होऊ शकता. तर त्यातील मित्रांनो पहिलं पीक आहे घेवड्याचं पीक. आता मित्रांनो घेवड्याचं पीक याआधी घेतलं असेल पण त्याचं खर्चाचं आणि उत्पन्नाचं गणित आम्ही अगदी विशिष्ट पद्धतीनं समजून सांगणार आहोत की ज्याच्यामुळेच तुम्ही याच्यामधनं मालामाल होऊ शकता. घेवड्याचं पीक हे मात्र 70 दिवसातच त्या ठिकाणी येत असतं. मित्रांनो अतिशय कमी किमतीत सर्वात जास्त उत्पादन देणारं हे एक विशिष्ट पीक आहे. घेवड्याचं जर बघायला गेलं तर आपण जर याची लागवड सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जर केली तर ज्यावेळेस याचं उत्पादन निघेल तर त्यावेळेस बाजारात याची जबरदस्त मागणी असते. किंबहुना घेवडा पिकाला वर्षभरच चांगला भाव असतो. घेवडा पिकाला जर एक साधारण रेट जरी पकडला तर 100 ते 150 रुपयापर्यंत रेट पडतो आणि ॲव्हरेज रेट जर धरला तर 40 ते 70 रुपयापर्यंत याचा रेट त्या ठिकाणी पडत असतो. मित्रांनो याचे वाण बरेच आहे, मग त्यामध्ये कंटेंडर आहे, पुसा पार्वती आहेत. मग आता जवळपास याची जर लागवड करायला गेलं तर याची बियाणे लागतात 16 किलो एकरी पद्धतीनं. जर टोकन पद्धतीने आपण याची लागवड केली तर 10 किलो बियाणे, मात्र 10 किलो बियाणामध्ये तुम्ही घेवड्याचं उत्पादन घेऊ शकता.
मग आता एकरी याचं साधारणपणे किती उत्पादन होतं? आता घेवड्याचे बरेचसे तोडे होतात, एकदा हा चालू झाला की बरेचसे तोडे त्याच्यामध्ये होत राहतात, त्यामुळे डेली उत्पादन तुम्हाला याच्यामधनं येऊ शकतं. पण साधारणपणे जर एकरी आपण एक ॲव्हरेज बघायला गेलं तर 30 ते 40 क्विंटल याच्यामधनं सहजासहजी तुम्ही उत्पादन घेऊ शकता. मग याला आपण जर 100 ते 150 रुपयाचा रेट दिवाळीच्या आसपास म्हणजे अगदी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये याला भेटतो, पण एक 40 ते 70 रुपयाचा रेट हा वर्षभर याला उपलब्ध असतो. मग 40 ते 70 रुपयाचा जरी रेट धरला तर जवळपास याच्यामधनं 3 ते 4 लाख रुपये सहजासहजी तुम्ही एका एकरामध्ये कमवू शकता. आणि याला खर्च मात्र 25 ते 30 हजार रुपये येत असतो, ज्याला मेहनत अतिशय कमी आणि इतर खर्च इतर गोष्टी अतिशय कमी असतात. आता याच्यामधलं दुसरं पीक असं आहे की जे जर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लावलं तर सगळ्यात जास्त व्यापारी याचीच वाट पाहत असतात, सगळ्यात जास्त व्यापाऱ्यांना याचीच आवड असते आणि व्यापारी हे घ्यायला अगदी उत्सुक झालेले असतात. तर ते पीक आहे वाटाण्याचं पीक. आता मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की थंडीच्या काळामध्ये वाटाण्याची डिमांडसुद्धा जास्त असते, मार्केटमध्ये त्याची आवक पण असते, पण त्याचबरोबर त्याची त्या ठिकाणी सेलसुद्धा तितका होत असतो. तर वाटाणे बऱ्याचशा गोष्टींमध्ये लागतात, हॉटेल्समध्ये तर याची सर्वात जास्त मागणी आहे. वाटाणे असं पीक आहे की 40 ते 60 दिवसामध्ये याचं उत्पादन चालू होतं. याची लागवड सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुम्ही सहजपणे करू शकता. तर याच्या बऱ्याचशा त्या ठिकाणी व्हरायटी आहेत, त्यात एक जवाहर व्हरायटी आहे, आर्केल आहे, बोनव्हेला आहे, अशा बऱ्याचशा व्हरायटी याच्यामध्ये येतात. तर साधारणपणे याचं एकरी उत्पादन जर आपण बघायला गेलं तर 65 ते 110 क्विंटलपर्यंत याचं उत्पादन त्या ठिकाणी येत असतं. एकदा हे चालू झालं तर 3 ते 4 याचे तोडे होतात, जवळपास 3 ते 4 हप्ते याची तोडणी चालू असते. तर साधारणपणे याचं जे काय एकरी उत्पादन आहे तर ते 3 ते 4 टन प्रति हेक्टर त्या ठिकाणी असतं. मग याला जरी एक व्यवस्थित जरी भाव सापडला आणि व्यवस्थित जर मार्केटिंगचं नियोजन जर आपण त्या ठिकाणी करू शकलं तर याच्यामार्फतसुद्धा तुम्ही सहजासहजी 4 ते 5 लाख रुपये एकरी कमवू शकता. आता यानंतरचं असं पीक आहे की हे तर उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात कधीसुद्धा याची मार्केटमध्ये डिमांड कधीच कमी होत नाही आणि जे काही गिराईक असेल तर याला ही गोष्ट कायमच लागत असते. अगदी कुठलाही भाजी याच्या व्यतिरिक्त होऊ शकत नाही. तर ते पीक आहे कोथिंबिरीचं पीक. आता तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, कोथिंबिरीचं पीक मात्र 35 ते 40 दिवसांनी त्या ठिकाणी तयार होतं आणि याचं हिवाळ्यामध्ये त्या ठिकाणी उत्पादन सर्वाधिक येतं, जे की 4 ते 6 टन. मग याची जर लागवड करायला गेलं तर याला बियाणे एकरी लागतात 15 ते 16 किलो. आणि अगदी तुम्ही यूट्यूबवर काही यशोगाथासुद्धा पाहिल्या असतील की अगदी लोक 20-20 लाख रुपये लोकांनी याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये कमवलेले आहेत. पण आता आपण सप्टेंबर ऑक्टोबरची गोष्ट करतोय तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जर याची लागवड त्या ठिकाणी जर आपण केली तर साधारणपणे एक 35 ते 40 दिवस जर आपण सप्टेंबरपासून धरले तर नोव्हेंबरच्या मिडमध्ये, नोव्हेंबरच्या मध्ये याची त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन काढू शकता आणि त्यावेळेसुद्धा चांगला भाव त्या ठिकाणी भेटू शकतो. आणि एकरी तुम्ही सहजासहजी 3 ते 4 लाख रुपये कोथिंबीरीच्या मार्फतसुद्धा अगदी सहजासहजी काढू शकतात. तर मित्रांनो, ही होती अशी 3 पिके की ज्याच्या मार्फत तुम्ही सहजासहजी अगदी कमी जमिनीत मालामाल होऊ शकता. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.